नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जाते हायब्रिड सोयाबीन जास्तीत दर 4125 4152 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन जास्तीत दर 4110 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी बघा जातं लोकल सोयाबीन जास्तीत दर 4041 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. परभणी या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 4170 रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 4062 रुपये क्विंटल. मेहकर या ठिकाणी बघा जास्तीत दर 4175 रुपये क्विंटल.